हॅलो फ्रेंड्स वेलकम टू शैक्षणिक स्वराज्य युट्यूब चॅनल इंगी शुडिओ वी आर गोईंग टू लर्न सब्जेक्ट इंग्लिश क्लासिक पॅट पॅटर्न क्वेश्चन मित्रांनो तो नवीन असा तर चॅनलला सबस्क्राईब करा बेलोनला प्रेस करा द्वितीय सद्र परीक्षेची प्रश्न उत्तर सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजूया स्टुडंट अँड टोटल हा फिफ्टी मार्क्ससाठी हा पेपर आहे यामध्ये चाळीस मार्क लेखी आणि दहा मार्क तोंडी परीक्षेसाठी असतात रीड पोयम अलाउड द गिव्हन पोयम विथ द प्रॉपर एक्शन अँड प्रोनाऊन्सिएशन फॉर फाईव्ह मार्क्स या कवितेचं योग्य वाचन तुम्हाला करायचं आहे पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे रीड द अनाउन्समेंट गिव्हन बिलो अँड अँसर द क्वेश्चन ओरली अली ही अनाउन्समेंट तुम्हाला वाचायची आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची तोंडी उत्तरे द्यायची आहे ऑल दुडंट ऑफ नवोदेव विद्यालय आर हेअर बाय our school is organizing a trip to mahabaleshwar and Pratapgarh fort on 15 january 2020. this trip is organized for classes 5 to 8 students. the fee for the trip is rupees 700 per student. the duration of trip is two days and one night. on the first day, you will see the sightseeing of various points including vinna lake. Arthur Point, Wilson Point, Sunset Point and Mapro Garden. The next day is scheduled to visit Parthabgarh Fort. The students who are interested can contact our Vice Principal and for further details they can log on to our school website www.novstrem.com हा उत्तरा वाचल्यानंतर त्यावर त्या ठिकाणी चार क्वेश्चन्स ओरली तुम्हाला विचारले जातील ओरली उत्तर द्यायचं आहे वेअर इज द ट्रीप अरेंज अँसर महाबळेश्वर अँड परतापुर विच क्लासेस कॅन पार्टिसिपेट इन द ट्रीप अँसर इज द क्लास फिफ्थ टू एट हुम विल द स्टुडंट कॉन्टॅक्ट टू पार्टिसिपेट इन द ट्रीप एन्सर व्हाईस प्रिन्सिपल डिस्क्राईब द प्लॅन ऑफ द फर्स्ट अँड सेकंड डे ऑफ द ट्रिप त्या ठिकाणी प्लॅन दिलेला आहे बघा फर्स्ट डे अँड सेकंड डे चा त्या ठिकाणी तुम्हाला लिस्ट सांगायचं आहे फर्स्ट डे विल बी स्पेंड फॉर साईट सीईंग ऑफ मेना लेक पॉईंट विल्सन पॉईंट सनसेट पॉईंट अँड मॅप्रो गार्डन ऑन सेकंड डे टू विजिट फॉर रायटिंग सेक्शन या ठिकाणी सुरू होत आहे मित्रांनो आपलं लेखी परीक्षा बघा क्वेश्चन थ्री डू हॅज डायरेक्टेड फॉर फाईव्ह मार्क्स म्हणजे दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करायची आहे पाच गुणांसाठी चूज द करेक्ट ऍक्झ्युलरी वर्क फ्रॉम द ब्रॅकेट अँड यूज इट इन द सेंटेन्सेस इव्हन बिलो कंसामध्ये एक्झ्युलरी वर्क हिल्पिंग वर्ब दिलेले आहेत ज्यांचा योग्य वापर तुम्हाला या ठिकाणी या रिकाम्या जागी करायचा आहे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा नवीन असाल सबस्क्राईब करा बेल ऑकोनला प्रेस करा शेअर करा वी डायड प्राऊड ऑफ नेशन वी सोबत आर हे ऍक्झ्युलरी वर्ब देतो म्हणून प्राऊड ऑफ अवर नेशन लास्ट इयर राहुल डायडॅश इन द फिफ्थ स्टँडर्ड राहुल सिंगल पर्सन आहे आणि लास्ट इयर मीन्स फास्ट टेन्स आहे फास्ट टेन्स मध्ये वाज वेअरपैकी शिंगलर असल्यामुळे वाज एका घेऊया राहुल वाज इन दिफ्थ स्टँडर्ड समर वॅकेशन डायडॅस स्टार्ट फ्रॉम द मंथ ऑफ मे या ठिकाणी फ्युचर टेन्स आहे विल हे त्या ठिकाणी अजून वापरणार आहोत समर वॅकेशन विल स्टार्ट फ्रॉम मंथ ऑफ Mira did not understand my question. Mira did not understand my question. John has a lot of storybooks in his library. John Yatikani has personal names of John has a lot of storybooks in this library. Question four. Match the following add -ons in column A with their similar meanings in column B. अँड राईट करेक्ट आर इन दीनिंग दिलेले आहेत अॅडव्हान्स दिलेले आहेत आणि त्याचे मिनिंग दिलेले आहेत हिट द नेल ऑन द हेड त्याचा अर्थ होतो गेट समथिंग एक्झॅक्टली जे पाहिजे ते आपल्याला मिळावं रेनिंग कॅफ साइन डाउ म्हणजे जोराचा पाऊस रेनिंग हे टू मेक डिसिजन ट्राय ओवर द फ्लाइट हिल अपसेट ओवर द लॉस put x in one basket very really risky what you do is to risky मित्रांनो <coughs> <coughs> व्हिडिओ आवडलास लाईक नक्की करा नवीन असाल तर सब्सक्राइब करा व बेल आयकॉन करा आणि मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका रीड द गिवन इन्फॉर्मेशन अबाउट द राघव राजे फॅमिली अँड फील द नेम ऑफ हिज फॅमिली मेंबर इन द ट्री डायग्राम गिवन बिलो त्या ठिकाणी ट्री डायग्राम थोडक्यात या पॅरेग्राफचा जो स्टार आहे सारांश आहे या ठिकाणी लिहायचं आहे सोमनाथ राजे त्यांचे मुलं त्यांची फॅमिलीच ड्रायगन सोमनाथ राजे इज अ वेल नोन फार्मर ही लिव्ज इन नाशिक हेअर वी आर गोईंग टू नो अबाउट हि फॅमिली राघव इज द सन ऑफ सोमनाथ राघव इज द सन ऑफ सोमनाथ राधिका इज द डॉटर ऑफ सोमनाथ राधिका इज द डॉटर ऑफ राजो हॅज वन डॉटर अँड वन सन रूपाली राधिका हॅज ओनली वन डॉटर हर नेम इज लीना या ट्री डायग्राम आपण कम्प्लीट केलेला आहे मित्रांनो प्रश्न आवडला नवीन असाल सबस्क्राईब करा व बेलायकॉनला प्रेस करा क्वेश्चन घेऊन बिलून

मोर दॅन सेवन टू एट किलोमीटर वाईड इट हॅड मेनी सॅन्डबार्स अँड इव्हन अँड आयसलँड नोन ॲज माझुली आयसलँड वॉटरस ऑफ ब्रह्मपुत्रा ऑप्टन फ्लड माजुली अँड द सॅन्ड बार्स हॅट टाइम्स द रिव्हर इवन्स अवे सम ऑफ द सॅन्डबार्स राईट द नेम ऑफ द आईसलँड या उत्तरामध्ये आलेल्या आयसलँडचं नाव बेटाचं नाव तुम्हाला यायचंय अँसर माजुली आईसलँड नेचर अॅनि टू फीचर्स ऑफ द ब्रह्मपुत्र रिवर्स मेनी फीचर्स या ठिकाणी आलेले त्यापैकी आपण टू फीचर्स लिहूया फीचर्स ऑफ ब्रह्मपुत्रा रिवर ब्रह्मपुत्रा इज अ ग्रेट रिवर इट इज सेवन टू एट किलोमीटर्स वाइड इन सम प्लेसेस द रिवर हैज मेनी मेनी साइन बार्स अँड इवन अ आयज नोन एज माझु रीड द फॉलोइंग एक्स्ट्रॅक्ट अँड डू द ऍक्टिव्हिटीज हा एक संवाद आहे हा उतारा तुम्हाला वाचायचा आहे आणि त्यावर आधारित ऍक्टिव्हिटी कम्प्लीट करायची आहे कम्प्लीट द फॉलोइंग लाईन द कंगारू होप्स ओव्हर द फिल्ड अँड द वाटर या ठिकाणी ओव्हर द फिल्ड्स अँड द वाटर राईट वन पियर ऑफ रायमिंग वर्ड्स वन पियर विचारले आपल्या ठिकाणी जेवढे रायमिंग चालले त्या लिहूया हॉप स्टॉप पॉन्ड बियॉन्ड यू टू कंगारू या डायरेक्टेड दो या डायरेक्टर मी सांगितलेल्या दिलेल्या सूचनेप्रमाणे पूर्ती करायची आहे रिड द फॉलोइंग वर्ड्स गिवन इन द बॉक्स अँड राईट देम इन द कॉलम ऑफ देअर करेक्ट टाईप विन माउंटेन विथ ब्युटीफुल अँड करेक्टली त्या ठिकाणी नाऊन शोधायचे आपल्याला यामध्ये माउंटेन नाऊन आहे वर्क विन ऍडजेक्टिव्ह ब्युटिफुल ऍड वर्क करेक्टली आणि प्रिपोजिशन विथ मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा नवीन असा सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा डिस्क्राईब द प्रोसेस ऑफ युजिंग मोबाईल फोन टू मेक अ कॉल स्टेप बाय स्टेप विथ द हेल्प ऑफ वर्ड्स गिवन इन द बॉक्स बिलो मित्रांनो आपण सर्वजण कॉल करतो त्याची स्टेप बाय स्टेप आपला प्रोसेजर लिहायची आहे त्याच्यासाठी महत्वाचे शब्द दिले आहेत स्विच ऑन प्रेस वेट टॉक अँड डिस्कनेक्ट फर्स्ट स्विच ऑन द मोबाईल फोन एक ऑन द टेन डिजिट्स नंबर 3. Wait for the receiver to pick up your call, 4. Talk with the person by other end and last disconnect the call after the conversation ends. Read the given story <coughs> with the help of pictures given below and rewrite it using the correct words in the place of picture. एकनी, stories लिल्याए नेजी चित्रा है, चित्रा है जप्ता चित्रांची नाव अटाकाईचे नी गुस्ट आजीट कुर्ना कराईची, जजा तर्ट तुसन नेड़ी प्कास्वमर् Crow, water, earthen pond, earthen pond, that the pebbles, your stones, surely One hot sunny day, a thirsty crow was looking for water. When he reached the end of the forest, he saw earthen pot. He had an idea. He collected some pebbles and dropped them into the vase. As the water level इनक्रीज ही कोल्ड ड्रिंक दीक थँक्यू फ्रेंड्स गोष्ट आवडल्यास लाईक करा नवीन असाल सबस्क्राईब करायकॉनला राईट आणि फाईव्ह सेंटेन्स अबाउट युअर विलेज टाउन सिटी गाईडलाईन दिले त्याच्यामध्ये काय काय असावं नेम शहराचं नाव लोकेशन ठिकाण कुठे आहे हाऊसिस घरांची संख्या क्लायमेट्स अँड फीचर आपण या पद्धतीने लिहू शकतो about my village. my village name is shirampur. shirampur is located at bank of purna river. there are about 250 houses in my village. my village is a beautiful and peaceful place. it is surrounded by green trees and colorful flowers. we have a river nearby uh, where we can play and swim. there are many farms in my village where we grow vegetables and fruits. thank you, friends. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत राहा शैक्षणिक थँक्यू वन्स अगेन